अनेक महिलांवरचे होणारे अत्याचार असू दे पुण्या मुंबईमध्ये परवा झालेली केस असू दे वर्दीची भीतीच आज राहिली नाही असं अनेक समाजाच्या घटकांमधून दप्ते आवाज ऐकायला मिळते असं वाटतं आरक्षण हा विषय अतिशय संवेदनशीलपणेच महाराष्ट्र सरकारनी त्याच्याकडे बघितलं पाहिजे आणि जे कोणी व्यक्ती ही जर जेव्हा उपोषणाला किंवा आंदोलन करते ते दहा पंधरा दिवस का खेचत राहतं हे सरकार एखादा आपल्या महाराष्ट्रातला व्यक्ती तो नागरिक आहे या राज्याचा प्रत्येक राज्यातल्या मान त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे आणि तातडीने मराठा असू दे धनगर असू दे लिंगायत मुस्लिम भटक्या विमुक्त समाज कुठल्याही समाजाच्या आरक्षणाच्या विषयात एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल सरकारने आणावं हे गेले दहा वर्ष मी सातत्याने पार्लमेंटमध्येही बोलते आणि महाराष्ट्र सरकारलाही विनंती करते

मराठी माणूस हा स्वाभिमानी आहे तो पन्नास खोके नॉट ओके आणि त्यांनी पन्नास खोकेवाल्यांना रिजेक्ट केलं आहे हा डेटा सांगतो महाराष्ट्राचा आरक्षणाचा विषय हा ज्या पद्धतीने सरकारनी हाताळला आहे म्हणजे दोनशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत त्यांचे दहा वर्ष केंद्र सरकारमध्ये बाकीच्या राज्यांच्या आरक्षणाची चर्चा पार्लमेंटमध्ये होते मग मा महाराष्ट्राची का नाही होत मी अनेक वेळा अर्जुन मुंडाजी तेव्हा मंत्री होते मी त्यांना अनेक वेळा ऑन रेकॉर्ड काढून बघा मी किती वेळा त्यांना विनंती केली आहे की संपूर्ण देशाचा कश्मीर टू कन्याकुमारी जिथे जिथे आरक्षणाची मागणी आहे ती सगळी बिलं मागवा एक कॉम्प्रिहेन्सिव्ह एक नाही दोन नाही चार दिवस चर्चा करू आणि एकदा काय तो न्याय प्रत्येक समाजाच्या मागणीला देऊया ही मागणी पण मग एक कुठलं तरी बिल आणायचं मग ती एक आरक्षण द्यायचं संपलं मग दुसरं आणायचं असं कसं चालेल केंद्र सरकारमध्ये एवढी सत्ता असताना दहा वर्ष त्यांनी आरक्षणाबद्दल काय केलं इलेक्शन आले की आरक्षण देऊ म्हणायचे अहो आमच्या घराच्या बाहेर येऊन देवेंद्रजी म्हणले होते दहा वर्षापूर्वी की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ काय झालं दहा वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचीच सत्ता आहे आणि मेजॉरिटीमध्ये आता मेजॉरिटी कमी झाली हा भाग वेगळा कोणाबद्दल माहिती नाही पण उद्या उदयनराजे भेटतील मला त्यांना मी सांगेन सगळं डॉक्युमेंट आणि मला असं वाटतं ते आमच्याचकडे होते ना तेव्हाच मागणी झालेली आहे उदयनराजे जी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते ना तेव्हाच हाऊसमध्ये मागणी झाली आहे कदाचित विसरले असतील लोकसभेनंतर आता विधानसभेची तयारी अर्धा सगळ्यांकडून केली जाते

महाविकास आघाडीचे सगळे वरिष्ठ नेते हे एकत्र बसणार आहेत फक्त तारीख कधी होईल कारण मला वाटतं मंगळवारी काँग्रेसची काहीतरी मीटिंग दिल्लीला लागली आहे त्यामुळे एखादा दिवस पुढे मागे होईल मग राज्यसभेचे आमचे सगळे नेते दिल्लीला येतील त्यामुळे पुढच्या आठवड्याभरात ते क्लिअर होईल मला माहिती उद्या त्यांची असेंब्ली सुरू होती आणि साहेब मुंबईत आहेत दोन दिवस कारण का राज्यसभा बुधवारी का गुरुवारी सुरू होते लोकसभा उद्या सुरू होते अनेक अशा घटना सगळ्याच पक्षाच्या नेत्यांबद्दल कानावर येतात त्या चॅनल्स मधून येतात मला असं वाटतं ह्याची सविस्तर चर्चा झाली पाहिजे आणि केंद्र महाराष्ट्र सरकारनी आरक्षण असेल जीएसटीचा हा मोठा अतिशय गंभीर प्रश्न असेल दुधाचा भाव असेल शेतकऱ्यांचे प्रश्न असतील नीटची परीक्षा असतील या बाबतीत सातत्याने जी लाईन महाराष्ट्र सरकारने घेतली आहे ती अतिशय चुकीची आहे आणि त्याच्यामुळे आज ही जो जो तुम्ही सगळा हा बघताय महाराष्ट्रामधला विस्कळीतपणा दोनशे आमदार असलेलं हे सरकार है हो। ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे तरी कुठलाच प्रश्न यांच्याकडून सुटत नाही अशा <laughs> गोष्टींवर काय बोलणार मी स्वतः तंबाखू मुक्त महाराष्ट्र आणि देशात काम करते अशा गोष्टींवर काय बोलणार नो कॉमेंट नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका